हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मानसशास्त्र या विषयाचे 15 प्रश्न बघणार आहोत. आणि मित्रांनो, हे प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण की मागील परीक्षामध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, अध्यापन म्हणजे काय? ऑप्शन नंबर 1 आहे ज्ञान देणे, 2 आहे व्याख्यान देणे, 3 आहे अध्ययनाला प्रवृत्त करणे आणि 4 आहे शिक्षणाला उपकारक वातावरण तयार करणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अध्ययनाला प्रवृत्त करणे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे, विद्यार्थ्यांना मुळाक्षरे शिकवताना त्या मुळाक्षराने सुरुवात होणारे चित्र दाखवावे. काही काळानंतर ही मुले चित्र न दाखवता ही केवळ मुळाक्षराच्या उच्चाराने भावार्थ समजू शकतात. शिकण्याच्या या पद्धतीस टिंबटिंब म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 आहे अभिसंधान पद्धती, 2 क्षेत्रीय अध्ययन पद्धती, 3 मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती आणि 4 ज्ञानात्मक अध्ययन पद्धती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अभिसंधान पद्धती. प्रश्न क्रमांक 3, स्वायत्ता नैतिकता अवस्थेमध्ये पियाजे या संशोधकाच्या मते कुमारावस्थेतील व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते वर्तन बदल दिसत नाही? ऑप्शन क्रमांक 1 अमूर्त विचार करण्यास सुरुवात करतो, 2 व्यक्तिनिष्ठपणे विचार करतो, 3 स्वतःची भूमिका तयार करतो, 4 भूतकाळाच्या वर्तमान काळाशी संबंध जोडतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 व्यक्तिनिष्ठपणे विचार करतो. प्रश्न क्रमांक 4 आहे, वैयक्तिक बुद्धिमत्ता या संकल्पनेचा विकास करून स्वतःशी व इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना टिंबटिंब यांनी मांडली. ऑप्शन क्रमांक 1 आहे वुंट, 2 आहे डॅनियल गोलमन, 3 आहे अल्फ्रेड बिने, 4 आहे टर्मन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डॅनियल गोलमन. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणते विधान राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005मध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वापैकी एक आहे? ऑप्शन क्रमांक 1, शिक्षण पाठ्यपुस्तक केंद्रित असावे. 2, परीक्षा या तटस्थ पद्धतीने घ्याव्यात. 3, ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे आणि 4, शिक्षणात घोकंपट्टीवर भर द्यावा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे. प्रश्न क्रमांक 6 आहे, उद्गामी विचार प्रतिमान हे टिंबटिंब यांच्या संशोधनावर आधारलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आहे रिचर्ड सचमन, 2 आहे हिल्डा टाबा, 3 आहे कार्ल रॉजर्स आणि 4 आहे डेव्हिड हंट. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे हिल्डा टाबा, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7 आहे, उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये क्रियात्मक क्षेत्रातील स्तर निश्चित करण्याचा प्रयत्न टिंबटिंब यांनी केला. ऑप्शन क्रमांक 1 आहे डॉक्टर ब्लूम, 2 आहे वाना दांडेकर, 3 आहे डॉक्टर दवे आणि 4 आहे स्किनर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर ब्लूम. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 आहे, अध्यापनासंबंधी असलेल्या विविध तत्वांमधील क्रियाशीलता या तत्वावर आधारित खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती नाही? ऑप्शन क्रमांक 1 आहे प्रोजेक्ट पद्धती, 2 आहे डाल्टन पद्धती, 3 आहे बालोद्यान पद्धती आणि 4 आहे बुद्धिमंथन पद्धती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बुद्धिमंथन पद्धती, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9 आहे, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीचा जनक टिंबटिंब यांना मानले जाते. ऑप्शन क्रमांक 1 आहे वॅटसन, 2 आहे लेविन, 3 आहे टॉलमन आणि 4 आहे गॅग्ने. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे गॅग्ने, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न 10वा आहे, अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कारकर्ता टिंबटिंब हा आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे स्पियरमन, 2 आहे थॉर्नडाईक, 3 आहे पॉवलॉव आणि 4 आहे स्किनर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे थॉर्नडाईक, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 11वा आहे, अध्ययन या मूलभूत क्रियेला शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचे स्थान आहे. याला अनुसरून खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे अध्यापन हे खरे शिक्षण, 2 अध्ययन हे खरे शिक्षण, 3 अध्यापन ही सापेक्ष प्रक्रिया आणि 4 अध्ययन क्रिया काही अंशी स्वयंप्रवृत्त. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अध्यापन हे खरे शिक्षण. अध्यापन हे खरे शिक्षण. प्रश्न क्रमांक 12वा आहे, ऑफिसमध्ये अमोलवर बॉस खूप रागावला, त्याचा अपमान केला. अमोलला बॉसचा खूप राग आला. त्याने घरी आल्यावर बायको व मुलांवर राग काढला. हे उदाहरण टिंबटिंब या संरक्षण यंत्रणेचे आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे विस्थापन, 2 आहे तादात्म्य, 3 आहे प्रतिपूरण आणि 4 आहे परागमन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विस्थापन. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा आहे, बालकाच्या वाढीसंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ऑप्शन क्रमांक 1, वाढ ही शारीरिक बाबींशी संबंधित आहे. 2, वाढ ही गुणात्मक आहे. 3, वाढ ही विशिष्ट वयानंतर थांबते आणि 4, वाढीमध्ये समतोलपणाची अपेक्षा गृहीत धरली जात नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वाढ ही गुणात्मक आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14वा आहे, व्यक्तिमत्वाचे उपागम मांडताना गॅलनने मांडलेल्या कोणत्या प्रकारामधील व्यक्ती उत्साही व समतोल वृत्तीचा असतात? ऑप्शन क्रमांक 1 कॉलेरिक, 2 मॅलेंकोलिक, 3 फ्लॅगमॅटिक आणि 4 सॅगविन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सॅगविन.
आणि मित्रांनो, आता आपला शेवटचा प्रश्न आहे, पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवलेली लाकडी काठी वाकडी आहे असे वाटते, हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे इंद्रिय भ्रम, 2 चित्तभ्रम, 3 मनाचा कल आणि 4 दृष्टीदोष. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे इंद्रिय भ्रम, ऑप्शन क्रमांक 1. मित्रांनो, जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.